कोण सरपंच आहे का हा खरे भाडव्या कोण बोलतोय हा बेडवर बोलतो पप्पा बोला ना काय तू हो का का ते काय दिलं ते आपलं लेटर वगैरे शहाणीशा केली का त्या ह्याची प्रकरणाची तू तू कोण आहे भाऊ तू कोण आहे भाडव्या अरे रमेश नागरभाऊजे बोलतो शहानशा टी काय साहेबासन वाल्मेकांनाच नाव टाकून लेटर देतो कुठं साहेब तू कोण सांगा ना मला होत्या होड्या तुला माहिती नाही का कोण आहे काय केलं हा शिवडी तो काय तो भाडगाव तू कोण काय करणार रे हा तुला ते शहानिशा का तू का तू प्रकरणावर रंग द्यायला लागला जाते ऐक ना कशाच लेटर देऊन तू कशाला मला फोन करून सांगतो अच्छा होत्या लावड्या असं टाईप करून तर बेटा गाण मारीन तुझी मी छोट्या समजा मारीन तू बहिण शक्ती सांगू मला हे कुठे तू लावड्या वाड्याच्या हा तुला माहिती आहे का काय प्रकरण काय नाही शहाणीशा करून पुन्हा हे टाकायचं बोलायची पद्धत काय तुझी तू लेटर दिलं नाही कुठं लेटर तुला पाठव का पाठव ना आंबोराचा सरपंच आहे तू आंबोऱ्याचा सरपंच आहे मदरज कुणी कशाचं लेटर दिला तुम्हाला फोन करतो काय सो त्यात तुझ्या टाईप केलेलं आंबोरा सरपंच नंबर वगैरे तू तू बसाडा आहे गेले तुझ्या आईच्या दहाण्यात पाय शिवाय देतो का तू मादर जोर हा लय लय फार पांड करू हा काय घाले बहिणीच्या वतीत येऊन तुझी गाण मारीन मस्ती ऐक ना तू शेट वाकड नाही करू शकत तुझी आईची गाण तु? तुझ्या शिवाय देतो बहिणीच्या तु? तू तू कशाल का तू कशाल पाठवतो तू लेटर तुला ते टाईप केलेलं मी पाठवतो तुझे आईचं भॉक आहे गेल्या बोलताना विचार करायचं कोणासोबत बोलते ते अरे भाईंच्या तू असं सरपंच येईल तू हा ऐक ना महादृष्टी आमोर सरपंच सागर आमले उठायचे ना उठते माझे लवड्या तसे सरपंच वगैरे मला सांगू नको तो तू करून हे करावं लागतं हे करावं लागतं व्यवस्थित ऐक करायची तू लेटर काय केलं हे मला आधी सांग काल तर मी तुला पाठवतो पाठवलं नंतर मला कॉल तू कॉल बॅक करू यायचं बॉक्स म्हणून मात्र शोध तर विचार करायचा